बळेगाव ते गाडेघाट गाड़ रोडवर खडीकरण व पुलियाचे निर्माण कार्य एक वर्ष आधी करण्यात आले होते मागील वर्षी पावसाळ्यात पुलावरील खडीकरण वाहून गेल्याने पुलाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते त्यावेळी क्षेत्रातील शेतकऱ्यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभाग सावनेर कार्यालयाला याची माहिती देऊन सूचना दिली होती व पुलियाचे बांधकाम पुन्हा करा आणि पुलियाची दुरुस्ती करावी अशी विनंती वारंवार करण्यात आली होती तरी देखील पुलियाची दुरुस्ती न करता जिल्हा परिषद बांधकाम विभाग सावनेर व संबंधित ठेकेदाराने आपली मनमानी केली याचा फटका आता बसला आहे बडेगाव गाडेघाट रोडवरील मागील वर्षी तक्रार केलेल्या त्या पुलियाच्या उजव्या बाजूला मोठे एक दीड फुटाचे लांबी रुंदीचे भगदाड पडल्याने निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे यावर जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सावनेरचे अभियंता व उपविभागीय अभियंता यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे तरी संबंधित क्षेत्रातील शेतकरी व पशुपालकांनी या पुलाची चौकशी व दुरुस्ती न झाल्यास पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या बैलजोडी बैलबंडी वाहने गायढोरे व वा शेतकऱ्यांचे अपघात होऊन गंभीर दुखापत होण्याची शक्यता आहे तसेच या रोडवर बारूद एक्सप्लोजिव्ह साठा करणारे मोठे गोडाऊन असून सदर गोडाऊनमध्ये हेवी लोड कंटेनर ट्रकची वाहतूक या रोडवरून सुरू असते त्या नादुरुस्त पुलियावरून जाताना अपघात झाल्यास ट्रकचा मोठा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही करिता संबंधित रोडवरील पुलियाची तात्काळ चौकशी व दुरुस्ती व्हावी ही शेतकऱ्यांनी मागणी केली आहे